आज आपण आलो होतो वाटेगावमध्ये. वाटेगाव मोठ्या लक्षाच्या दावणीला बैलगाड्यातला पहिला देव आणि कायम माणसं बघा येतात बघा. इथे छावा बांधला, छावा.
नमस्कार मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो वाटेगावमध्ये, म्हणजे अखंड महाराष्ट्राच्या प्रेक्षकांवरती ज्यानं मनावरती अधिराज्य गाजवलं असा मोठ्या लक्षाच्या दावणीला. आणि बरेच प्रेक्षक भेटायला येतात. लक्ष तब्येत बरेच दिवस झाले व्यवस्थित नाही. दादा नमस्कार. काय सांगाल आता आजची कशी परिस्थिती स्थिती आहे, म्हणजे तब्येत कशी आहे आज?
आज काय सकाळी 4ला उठलेला, एक 15 मिनिटं उभा राहिला, पुन्हा बसला होता, पुन्हा एकदा उठला होता, आता बसला.
हा. बर. हा. बर. भाऊंनी सांगितलं काल सुद्धा सलाईन दिलेले आहेत मला वाटते.
हो, काल 2 सलाईन झाले.
बर. काय बरेचसे प्रेक्षक येत आहेत बघायला, भरपूर लांबून प्रेक्षक येत आहेत, काय सांगाल त्याविषयी?
हो. काय तेवढं चाहतच आहे बैलाचं, बैलावर प्रेम असल्यामुळे माणसं खूप लांब नाही.
हा.
2 दिवस पाऊस चालू होता, असल्या पावसात माणसं येऊन भेटून गेली बैलाला.
बर.
म्हणजे आम्हाला पण असं वाटलं की बैलाचं खूप चाहता आहे, प्रेम आहे खूप बैलाला, त्यामुळे माणसं येऊन गेली.
बर. हेच कमवलंय म्हणावं लागेल लक्षानं, कारण मला वाटतं भरपूर लांबून मग कोल्हापूर झालं, सांगली.
हो, एवढ्या डोंगरात आपली वस्ती असून सुद्धा माणसं हुडकत हुडकत म्हणजे येते ती.
हा.
एवढ्या एखाद्या माणसाला सुद्धा कोण हुडकत नाही, एवढ्या बैलाला हुडकत आले. आता चौथा दिवस चालू आहे, अशी फुल गर्दी आहे रोज.
आणि विशेष म्हणजे मित्रांनो, एवढा लांब जवळपास नाही म्हटलं तर कासेगावातून डोंगराकडच्या भागामध्ये घर आहे. आणि एवढ्या लांबून तुम्ही ज्यावेळेस शर्यतीला जायचं त्यावेळेस एवढ्या लांबून लक्षाला भरून गाडीतून प्रवास करून जायचा.
हो, प्रवास होय. हो.
पण त्याच्या जिद्दीला पण मांडलं पाहिजे, एवढा प्रवास करून तो इथं रस्ता पण प्रॉपरली नाहीये, तिथून जाऊन तो मैदानावरती तेवढं मैदान गाजवायचं, त्याच्या जिद्दीविषयी काय?
हो, ते काय आपण पहिल्यापासून त्याला म्हणजे जिद्दच आहे, पण आपल्याला कधी खाली बघून दिलं नाही.
हा.
एवढा प्रवास करून सुद्धा बैल थकत नव्हता अड्ड्यात, इतक्या लांबून नेऊन पण एवढ्या प्रवासात.
दादा, आता जी स्थिती आहे खरंच म्हणजे बघवत नाही म्हणावं लागेल, कारण मी मागच्या वेळी ज्यावेळेस आलेलो त्यावेळेस एकदम नंदनीत होता आणि छावा झाला नव्हता त्यावेळेस मला वाटते.
हो. हो,
गाई त्यावेळेस गाभण होती मला वाटते. पण काय म्हणजे काय सांगाल, काय काय प्रश्न विचारायचं तेच समजत नाही.
बैलाचं सर्जा एक्सपायर झाला त्या दिवशी बैलांना जरा चेहरा टाकला.
हा.
सर्जा अटॅकमुळे एक्सपायर झाला त्या दिवशीपासून बैलांना पण चेहरा टाकला, त्याला पण जरा झालं, त्यापासून बैल पाकत.
आता खाणं वगैरे कशा पद्धतीने चालू आहे? म्हणजे काय खातो वगैरे?
खातोय, ऊसाच्या कांड्या, गवत वगैरे खातोय.
हा.
तो उभा राहिला की बैलाला जास्त उशीर पाय साथ देत नाही.
बर.
त्याला तो अजून उठतोय म्हणा, पाय जरा वयानुसार त्याला साथ देत नाही.
ते मध्ये तुम्ही म्हटलं जसं एका पायावर जर थोडीशी सूज दिसते, त्याविषयी काय सांगाल? ऑपरेशन झालेलं ते?
ते पेडगावला बैल पळत होता त्यावेळी आमच्या सुटून गेला होता बैल.
अच्छा.
रस्त्यानं पळत असताना बैल पडला होता, नस एक कट झालेली, त्यामुळे ते ऑपरेशन झालं.
बर. हं, हं,
ऑपरेशनची गाठ आल्या, डॉक्टर आत्ता बोलतात की त्याला आपण काय केलं तरी जखम होईल, आता जखम पूर्ण होणार नाही तर कारण त्याचं वय नाही आता, त्याच्यामुळे तो पाय जरा वर्किंग होऊन राहिला.
हं, हं. ज्यावेळेस लक्ष मैदानात असायचं त्यावेळेस अक्षरशः काही काही मैदानं अशी पण झालीत, मी समोर नाही बघितला त्याचा पळ, व्हिडिओज पाहिलेत, पण बरेच जणांकडनं ऐकलंय की सेमीला पण गाड्या झोपत नव्हती माणसं.
सेमी सिरियल नसायचं, त्यामुळे सेमीत कोण गाड्या झोपतच नव्हतं.
हा.
त्याच्या लाईफमध्ये काही गटाला आयुष्यात कधी मार खाल्लेला नाही गटाला कधीच नाही.
हं.
सेमी सिरियल नसायचं त्यामुळे सेमीत पण गाड्या कोण झोपत नव्हतं.
आणि महाराष्ट्रातली जेवढी जेवढी पण नामांकित मैदानं असू द्या, पुसेगावचं झालं, पेडगावचं, वडकी झालं, सर्व मैदानामध्ये गुलाल घेतला.
सर्व मैदानामध्ये गुलाल म्हणण्यापेक्षा एक नंबर त्याचा आयुष्यात कधी पळून 2 नंबर झालाच नाही असा.
एक नंबर. हम्म.
एक नंबर नाही तर गोठा झाला तर 8 नंबर लास्टला शेवट. पळून असा त्याने कधी आयुष्यात मार खाल्ला, एकच नंबर केला सगळ्या मैदानात.
दादा, लहानपणीपासून लक्षाला पाहिलंय, पण आता जी परिस्थिती आहे, स्थिती आहे, बघवत म्हणजे बघवतच नाही, म्हणजे असं लक्षाला या स्थितीमध्ये बघता.
लहानाचा मोठा आपण केला, आम्हाला पण माफ दुःख वाटतं या, पण त्याच्या वयाच्या पुढे आपलं काय वय आपण थांबवू शकत नाही, तरी पण आपण त्याला घरच्या सदस्याप्रमाणे सांभाळतो.
हम्म, हम्म.
एकही दिवस त्याला एक सेकंद माणूस नसतोय असं नसतं, एकही सेकंद माणूस त्यापासून साईडला जातो. रात्र रात्रभर आपण जागतो त्यासाठी, कारण त्यानं आपलं नाव एवढं उंचावर नेलं, त्याच्यामुळे त्याला माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत त्याला मी काय कधी कमी पडून देणार.
लहानपणीपासून बघताय त्याला, लहानपणीपासून, आणि त्यानं पण कधी तुम्हाला म्हणजे अजून पण दिसतंय की किती जीव आहे तुमचा, म्हणजे त्याचा पण तुमच्यावर किती जीव आहे ते.
हो. आपल्याला कधी खालीच बघून दिलं नाही, पण आता ही परिस्थिती बघवणं झालं मला.
किती चालू आहे सध्या, म्हणजे किती?
चालतो थोडा थोडा, एक अर्धा पाऊण तास उभा राहिला तरी चालतोय, 15-20 मिनिट.
हा. बरं.
आणि जे डॉक्टर येत आहेत म्हणजे त्याला पण ते इंजेक्शन आता सहन होईना म्हणावं लागेल.
हा.
म्हणजे प्रयत्न करतो उठायचा.
हो, काय बघ.
ज्यावेळेस उठायचा प्रयत्न वगैरे करतो त्यावेळेस उठतोय का वगैरे असं त्याच बस.
त्याचा ते उठतो बॅलन्स त्या समोर.
महाराष्ट्रातली एक आवडती जोडी म्हणजे मोठं लक्ष आणि छोटा लक्ष, या जोडीविषयी काय सांगाल? कारण बरेच चाहते या जोडी निर्माण केले त्यावेळेस.
त्या जोडी, ती जोडी म्हणजे अपराजित जोडी असल्यासारखी.
हा.
त्या जोडीने कधी सरळ पळून कोणाकडे पराजय केला नाही कधी सुद्धा.
बाकीच्या गाड्या निम्म्यात पण नसायची
हा, अंतर काय कायम 3-4 शेकड्याच पडायचं त्या जोडीने, काय हाणाय पण लागत नव्हतं.
त्या जोडी काय सर्व बैलांसोबत लक्ष पाहायला असं म्हणजे कोणत्या कोणत्या बैलांसोबत तुम्हाला खरंच म्हणजे पळ आवडला लक्षात म्हणावं लागेल?
लक्ष लक्ष ही जोडी आम्हाला पहिल्यापासून आवडायची.
हा.
गाडीला स्पीड लागायचं.
अजून कोणकोणत्या बैलासोबत त्या काळी पळायला?
त्या काळी आपली दोन घरची वासरं होती, मोन्या एक राजापूरचा सोन्या, त्यावर जास्त गाडी पळायची.
हा.
कोरेगावला बुलेट आणि साळशिंबे स्प्लेंडर आपल्या घरच्या गाडीने घेतली. मोन्या म्हणून आदत वासरू एक, आमची घरची गाडी पळायची.
मित्रांनो, काय मुलाखतीमध्ये प्रश्न विचारू काय समजत नाही, कारण लक्षाला असं म्हणजे कधी पाहिलेलंच नाही आणि काय बघवतच नाही. जे चाहते लांबून येते त्यांना काय सांगेल? अनुभव लक्षाला समोर बघा आणि एक लक्षाला बघायला या. धन्यवाद दादा.